नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या EXTRA KNOWLEDGE या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण काही जीकेचे प्रश्न पाहणार आहोत. तर चला त्या प्रश्नांकडे वळू. खालीलपैकी कोणते पीक खरीप पिकाचे उदाहरण आहे? ऑप्शन क्रमांक 2 कापूस. सोलापूरची कोणती महिला भारतीय आंतरराष्ट्रीय क्रिकेट संघाचा भाग आहे? ऑप्शन क्रमांक 2 अनघा देशपांडे. सोलापूर जिल्ह्यात नीरा चंद्रभागाचा संगम कोणत्या तालुक्यात होतो? ऑप्शन क्रमांक 3 माळशिरस. सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख नदी कोणती? ऑप्शन क्रमांक 3 भीमा. सोलापूर जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन क्रमांक 1 वस्त्रोद्योग. फ्लेमिंगो उत्सव कोणत्या भारतीय राज्यात साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 4 आंध्र प्रदेश. समुद्राचा दरबारी कवी कोण होतो? समुद्रगुप्ताचा दरबारी कवी कोण होता? ऑप्शन क्रमांक 2 हरिसेन. कोणत्या राज्याची सीमा म्यानमारशी संलग्न नाही? ऑप्शन क्रमांक 4 सिक्कीम. सर्वात प्राचीन वैदिक संस्कृतीची माहिती कोणत्या वेदात आहे? ऑप्शन क्रमांक 1 ऋग्वेद. खालीलपैकी कोणते एक हडप्पाकालीन शहर नाही? ऑप्शन क्रमांक 3 मेहरगड. धन्यवाद.